गडचिरोली पोलिसांनी नक्षलविरोधी अभियान तीव्र केलं आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यातलं नक्षलवाद्यांचं प्रवेशद्वार अशी ओळख असलेल्या भामरागड तालुक्यातील कवंडे इथं 1000 पोलिसांनी अवघ्या 24 तासात पोलीस मदत केंद्र उभारलं आहे. या केंद्रामुळे कवंडे गावातून येण्याचा नक्षलवाद्यांचा मार्ग बंद होणार आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमारेषेजवळ असल्यामुळे हा परिसर नक्षलवादी कारवायांच्या दृष्टीनं अतिसंवेदनशील आहे. ही बाब लक्षात घेऊन नक्षलवाद्यांवर अंकुश ठेवण्याकरता सुरक्षा दलानं पोलीस मदत केंद्र स्थापनेचा निर्णय घेतला. त्यानुसार पोलिसांचा फौजफाटा उभा करून पोलिसांनी हे काम 24 तासात पूर्ण केलं. विशेष म्हणजे या पोलीस केंद्रात आधुनिक सुविधा आणि तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात आलं आहे. अलीकडेच भामरागड तालुक्यात पेनगुंडा, नेलगुंडा इथंही नवीन पोलीस ठाणी उभारण्यात आली. गेल्या 2 वर्षात एकूण 7 पोलीस ठाण्यांची स्थापना करण्यात आली आहे. सीमेवर नव्यानं उभारण्यात आलेल्या नवीन पोलीस ठाण्यांमुळे सुरक्षा व्यवस्था मजबूत होऊन स्थानिक अर्थव्यवस्थेलाही त्याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली आहे.
हे आउटपोस्टमुळे छत्तीसगडमध्ये जाण्यासाठी एक पॅरलल मार्ग भामरागडवरून बेदरे आणि भोपालपट्टणम बिजापूरपर्यंतचे पॅरलल मार्ग बांधण्यामध्ये खूप सोयी होणार आहे. तसेच या एरियामध्ये जे मोबाईल टावर्सचे काम अडकलेले होते आणि या एरियाचे जे सर्वांगीण विकास, इथे रस्ते नाही आहे. मागचे 2 दिवसापासून आमचे लोक इथे JCB आणि पोकलेनच्या मदतीने 7 आणि 8 तारखेला 2 दिवसमध्ये स्वतः रस्ते बांधून आम्ही आज इथे पोहोचलो आहे आणि एक दिवसमध्ये आज आम्ही हे पोलीस स्टेशनची उभारणी करत आहे. या एरियाचे पुढचे 6 महिन्यामध्ये पूर्ण नकाशा चेंज होणार आहे आणि या एरियाचे सर्वांगीण विकासासाठी गडचिरोली पोलीस दल जिल्हा प्रशासनासोबत समन्वय साधून या एरियाचे सर्वांगीण विकासासाठी सर्वस्तरीय प्रयत्न करणार आहे.
या उद्घाटनानिमित्तानं जनजागृती मेळावा घेऊन स्थानिकांना सरकारी योजनांची माहितीही देण्यात आली.